स्टार प्रवाहावर मृणाल दुसानीस ही आपल्याला नवीन सिरियलमध्ये आता दिसणार आहे. तिच्याबरोबर आपल्याला अनेक कलाकार या मालिकेमध्ये दिसणार आहे. तर आता जाणून घेऊया ती कलाकार कोणकोणती. स्टार प्रवाहावरच्या नव्या मालिकेत मृणाल व्यतिरिक्त कोणते कलाकार आपल्याला दिसणार आहे? तर सगळ्यात पहिले टिपक्यांची रांगोळीमधून घराघरात पोचलेली अप्पू म्हणजे अभिनेत्री ज्ञानदा ही आपल्याला मृणालच्या नव्या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर देवयानी मालिकेत आणि अभिनेते विवेक साळंगे पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या परिवारात सामील होत आहे. त्यानंतरच घराघरामध्ये तसेच आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये काही महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतलेली मालिका पिंकीचा विजय असो यामधील अभिनेता हा मृणालच्या नव्या मालिकेत दिसणार आहे. हा अभिनेता म्हणजे विजय आलनकर. त्यानंतर कलर्स मराठी वाहिनीवरील काव्यांजली मालिकेमध्ये काव्या म्हणजे अभिनेत्री करिश्मा कुलकर्णी आता स्टार प्रवाहाच्या परिवारामध्ये सामील होणार आहे. त्यानंतर याशिवाय रंग माझा वेगळा मालिकेतील मोठी कार्तिकी पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. अभिनेत्री अनुष्का मोठ्या कार्तिकीची भूमिका हिने उत्तमरित्या साकारली होती. आता नव्या मालिकेत आणि नव्या भूमिकेत अनुष्का आपल्याला दिसणार आहे. दरम्यान मृणालच्या या नवीन मालिकेव्यतिरिक्त आणखीन एक नवीन मालिका स्टार प्रवाहावर सुरू होणार आहे. या मालिकेची घोषणासुद्धा एक सप्टेंबरला स्टार प्रवाहच्या गणेश उत्सवामध्ये होणार आहे. तर तुम्हाला सुद्धा या मालिकेची आतुरता आहे का आणि यापैकी कुठले कलाकार तुमचे आवडते कलाकार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.